हाय मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे तिखट भात. त्यासाठी मी एक टमॅटो घेतलेला आहे चिरून, लसूण घेतला आहे चिरून, कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि लाल मिरचीचं वाटण आहे. आता मी सर्वात प्रथम त्यामध्ये मी कढईमध्ये तेल टाकणार आहे आणि मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. त्यानंतर मी कढीपत्ता टाकला आहे, लसूण टाकला आहे. आता हे छानपैकी भाजत आलं, त्यानंतर मी जिरे टाकणार त्याच्यामध्ये. तेही छान तडतडले का नंतर त्यामध्ये मी टमॅटो टाकलेत. हे हलवून झाल्यावर मी त्याच्यामध्ये हळद टाकली अर्धा चमचा. हळद टाकून झाल्यानंतर मी लाल मिरचीचं वाटण टाकलं अर्धा चमचा. मग मी व्यवस्थित भाजून घेतली छानपैकी, तुम्ही बघू शकता छान भाजली जाते आहे. आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे थोडंसं, कारण मिरचीमध्ये मीठ होतं त्यामुळे. आता मी पुन्हाही भाजून घेणार. आता त्याच्यामध्ये मी तांदूळ टाकलेत, वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. आता पुन्हा हे एकजीव करून घेणार छानपैकी पूर्ण मिक्सअप. तुम्ही बघू शकता आता मी पूर्ण मिक्स करते एकदम. आता हा मिक्स झाल्यानंतर तिखट भात त्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी पाणी ओतणार याच्यात थोडंसं आणि मग हा भात, तिखट भात मी शिजू देणार आहे मध्यम गॅस करून आणि नंतर मी झाकण ठेवणार. आता मी झाकण ठेवलं. आता बघू आपला भात झाला आहे का तिखट भात. सो आपला तिखट भात हा रेडी झालेला आहे एकदम फायनली, तुम्ही बघू शकता छानपैकी. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला नक्की कळवा.